नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आपण ब्लाऊज stiching किंवा ड्रेस stiching वगैरे करत असतो, त्यासाठी आपण शो बटन किंवा पॅच वगैरे किंवा मग बो बनवत असतो. तर आज मी तुम्हाला सुंदर असं बो बनवून दाखवणार आहे. ते तुम्ही ब्लाऊजसाठी किंवा ड्रेससाठी वापरू शकतात. तर इथे मी चार पीस कट केलेले आहेत, त्याचे मेजरमेंट मी इथे तुम्हाला दाखवलेलं आहे. तर अंदाजाने हे घेतलं होतं, तुम्ही देखील अंदाजाने घेऊ शकतात. तर आता सगळ्यात आधी आपले हे जे दोन पीस आहेत तर ते आपल्याला घ्यायचे आहेत, त्याच्या सरळ बाजू आतल्या बाजूला ठेवायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला यावर शिलाई टाकून घ्यायची आहे. अतिशय सुंदर असं हे बो तयार होणार आहे. या बोचा वापर तुम्ही एखादी पिन लावून डोक्याला देखील तुम्ही हे वापरू शकतात, पण ब्लाऊजसाठी किंवा ड्रेससाठी देखील उपयोगी ठरू शकतं. म्हणजे अशा पद्धतीचे तुम्हाला आता बाजारातून विकत घ्यायची अजिबात गरज नाही. तर इथे बघा, आता आपल्याला शिलाई टाकायची आहे. मार्किंग मी केलेलं आहे, थोडा भाग आपल्याला शिल्लक ठेवून मग शिलाई टाकायची आहे, म्हणजे आपल्याला तो भाग सरळ करता येईल. तर बघा, आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी पडेल. अजून वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स वगैरे त्याचे व्हिडिओ चॅनलवर आहेत, तुम्ही नक्की चॅनलला एकदा भेट द्या. तर इथे बघा, आता ही शिलाई मी टाकलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, थोडा पार्ट सोडायचा आहे आणि नंतर धागा कट करून घ्यायचा आणि मग आपल्याला हे सरळ करायचं आहे. खूप सुंदर बो तयार होतं. मॅचिंग तुम्ही ब्लाऊजसाठी तयार करू शकता किंवा कॉन्ट्रास्ट कलरचे करू शकतात. तर आता काय करायचं आहे आपल्याला, हे जे कोपरे आहेत तर तिथे थोडं थोडं आपल्याला कापड कट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कोपऱ्यांवर आपल्याला छोटे छोटे कट्स लावायचे आहेत. म्हणजे आपण ज्या वेळेला हा कपडा सरळ करणार आहोत तर ते कोपऱ्यांवर व्यवस्थित होईल. तर इथे बघा, आता मी सरळ करून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला एखादी टोकदार वस्तू तुम्ही घ्यायची आहे आणि मग सरळ करून घ्यायचं आहे. आणि सरळ करताना सांभाळा, तुमच्या यावर जी शिलाई टाकली आहे ती उसवायला नको. आता कोपऱ्यांवर व्यवस्थित करून घ्यायचं आहे. इथे देखील एखादी टोकदार वस्तू घ्यायची आहे आणि त्यानंतर मग आपल्याला सरळ करायचं आहे व्यवस्थित आणि दाब शिलाई आपल्याला द्यायची आहे. तर इथे बघा, आता अशा पद्धतीने मी व्यवस्थित असं याला सरळ करणार आहे. शिलाई उसवणार नाही याची काळजी घ्यायची आहे. व्हिडिओ छोटा आहे पण खूप उपयोगी ठरणार आहे, नक्की बघा तुम्ही आणि कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये कळवा. म्हणजे तुमच्या वेगवेगळ्या ज्या कमेंट्स येत असतात तर त्यामुळे नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळत असते, तर नक्की कमेंट करा. तर इथे बघा, आता हे सरळ करून घेणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला दाब शिलाई देखील मी टाकून दाखवणार आहे.
तर हे बघा अशा पद्धतीने आता जिथे ओपन भाग आहे तिथे अशा पद्धतीने थोडा कपडा आतमध्ये घ्यायचा आहे आणि मग आपल्याला इथे शिलाई टाकायची आहे. नाही टाकली चालेल, पण फक्त बंद बाजूवर टाकली तरी देखील चालेल, पण मी इथे टाकून घेणार आहे म्हणजे फिनिशिंग छान दिसते मग. तर अगदी कोपरावर आपल्याला ही शिलाई टाकायची आहे. छोटे छोटे तुकडे आपल्याकडे बघा ब्लाऊज stiching करताना वगैरे शिल्लक असतात, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीचे मॅचिंग बो किंवा एखादं पॅच वगैरे देखील तुम्ही तयार करू शकतात किंवा बटन देखील तुम्ही घरी तयार करू शकतात किंवा लटकन देखील तुम्ही सुंदर असे बनवू शकतात. लटकन कशा पद्धतीने बनवायचे फॅब्रिक लटकन त्याचे देखील व्हिडिओ चॅनलवर आहेत, नक्की बघा. तर इथे बघा आता शिलाई टाकून झाली आहे. त्याच पद्धतीने आपल्याला हे देखील शिलाई टाकून तयार करायचं आहे. तर दोन्ही यांच्यावर मी व्यवस्थित शिलाई टाकली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने हे ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला बघा इथे मार्किंग करायचं आहे, नाहीतर काय करायचं सेंटर काढून घ्यायचे दोघांचे आणि दोघांचे सेंटर एकमेकांवर आपल्याला ठेवून मग त्याला आता जॉईन करायचं आहे. तुम्ही मशीनच्या साहाय्याने जॉईन करू शकतात किंवा मग तुम्ही हाताने करू शकतात. तर इथे मी आता हे मार्किंग करून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, धागा मी इथे घेतला आहे चार पदरी धागा. तर आता सगळ्यात आधी हे छोटं जे आहे आपण तयार केलेलं कापड त्यावर अशा पद्धतीने टाके टाकायचे आहेत. आपल्याला सेंटर घ्यायचा आहे त्याचा देखील. तर संपूर्ण याच्यावर मी आता टाके टाकून घेणार आहे. आता इथे झाल्यानंतर आपल्याला हा दुसरा जो आपला मोठा पीस तयार केलेला आहे तर अशा पद्धतीने लगेच तो आपल्याला सुई बाहेर न काढता जॉईन करायचा आहे. खूप सुंदर तयार होतं आणि अशा पद्धतीने काठ आणि कपडा मॅचिंग असेल म्हणजे एकत्र असेल तर खूप शोभून दिसतो ते. तर हे बघा सेंटर इथे काढलेला होता मी. मार्किंग तुम्हाला दिसत नसेल थोडं लाईट कलरचा चॉक असल्यामुळे. आता यावर देखील असे टाके टाकून घेणार आहे. अगदी बारीक टाकू नका, नाहीतर आपल्याला काय धागा खेचायला लागणार आहे तर तो खेचला जाणार नाही तुमचा. तर इथे आता हे टाके मी टाकून घेतलेले आहेत. आता बघा आपल्याला शेवटचा टाका टाकून झाला म्हणजे आपल्याला आता हे खेचायचं आहे. तर काय करायचं, अशा पद्धतीने आपल्याला ते त्याचे छोटे छोटे प्लेट्स दिसतील नंतर. तर हे असं गोळा करून घ्यायचं आणि धागा खेचून आपल्याला मग इथे फिट करून घ्यायचं आहे. तर याच धाग्याच्या साहाय्याने आपल्याला टाके टाकून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर का म्हणजे सुई दोऱ्याच्या साहाय्याने करायचं नसेल तर तुम्ही डायरेक्टली मशीनवर देखील हे तयार करू शकतात, पण हाताने तयार केलं तर छान दिसतं. तर आता इथे अशा पद्धतीने दोन तीन वेळा दोरा गुंडाळून घेणार आहे आणि टाके देखील मी टाकून घेणार आहे. त्यानंतर आपलं हे फिट होणार आहे व्यवस्थित, सुंदर असं बो तयार होणार आहे. तर आता टाके टाकून मी इथे फिट करणार आहे.
तर बघा आता अशा पद्धतीने आपलं हे बो तयार होणार आहे. खूप सुंदर दिसतं. छोट्या मुलींसाठी तुम्ही फ्रॉक बनवतात त्यावेळेला असंच बो बनवायचा आहे, पण मुलींसाठी फ्रॉक बनवाल तर मोठं बनवायचं आहे ते, त्यामुळे छान दिसतं मग. तर आता हे अशा पद्धतीने व्यवस्थित असं फिट करून घेतलेलं आहे मी. तर हे देखील मी एका ब्लाऊजसाठी बनवलेलं होतं. छोटासा कपडा शिल्लक होता त्यापासून मी हे बनवलेलं होतं. तर इथे बघा आता हे टाकून झालेले आहे टाके, व्यवस्थित असं हे करून घ्यायचं आहे. तर बघू शकतात किती सुंदर असं बो आपलं तयार झालं आहे. तर बघा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.